जिजाऊ. परत एकदा गावबंदीचे फतवे निघाले. आता आपल्या ओबीसीकडून गावबंदीचे फतवे निघाले. पूर्वी मराठा समाजाने सगळ्या राजकीय पुढाऱ्यांना गावबंदीचे फतवे केले होते, मग तो कोणीही असो. त्यावेळेस तिथे कुठल्या या जातीच्या नेत्याला विरोध आणि या जातीच्या नेत्यांना सवलत असं काही लिहिलेलं नव्हतं. तसे बॅनर मी पाहिलेले आहेत. आता ओबीसीच्या नेत्यांनी आणि काही गावातल्या अतिहुशार किंवा अतिखुश असणाऱ्या नेत्यांनी आता गावात ओबीसी नेत्यांव्यतिरिक्त इतरांना गावामध्ये प्रवेश देणार नाही असे बॅनर लावले. म्हणजे हे कायद्याच्या दृष्टिकोनातून बेकायदेशीर तर आहे, चुकीचं तर आहेच, परंतु याच्यामध्ये सामाजिक विद्वेष जो काही पसरवायचा आहे त्याच्याकडे माझं तुमचं लक्ष विचलित करायचंय, म्हणून मी या विषयावर चर्चा, कारण हा विषय इतका जड आहे आणि हा विषय इतका भावनिक आहे, त्याच्यावर बोलावं की न बोलावं मला म्हणजे विचार पडलेला होता. परंतु मला एक गोष्ट नक्की कळते, मी एक कायद्याचा विद्यार्थी असल्यामुळं मला छगन भुजबळ साहेबांचं एक वाक्य आठवतंय. ज्यावेळेस गावबंदी सगळ्या नेत्यांना केली होती, राजकीय पुढाऱ्यांनी गावात अजिबात प्रवेश करायचा नाही, त्यावेळेस भुजबळ साहेब म्हणाले होते की हे कायद्याच्या दृष्टीनं योग्य नाही, हे बेकायदेशीर आहे आणि असं जर कोण करत असेल तर त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे आणि सरकारने खास करून अशा चुकीच्या पायंड्यांवर वेळीच अंकुश त्या ठिकाणी घातला पाहिजे. हे भुजबळ साहेबांचं वाक्य. आज भुजबळ साहेबांना मला आठवण करून द्यायचे, आता आपण सगळे ओबीसी, आता आपण जर असे बॅनर लावायला लागलो, आता आपण जर अशा भूमिका घ्यायला लागलो तर मग हा जातीवाद नाही का? आरक्षण राहिलं बाजूला, एकमेकांचं त्या ठिकाणी वाद डोकं फोडत बसायचं का? वादविवाद करत बसायचे का? अहो तुम्ही नेते सगळं राजकारण करायला हो, गाव खेड्यात जे राहतात गुन्ह्या गोविंदाने त्यांचा संवाद तुटलाय. त्यांच्या म्हणजे आता कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये, दुकानामध्ये सुद्धा कुणी कोणाच्या जायला तयार नाही. जातीच्या भिंती इतक्या मजबूत बळकट झाल्यात, ते म्हणतात ना फेविकॉल का जोड तुटे का नाही, असं आता ताणून धरलंय प्रत्येकाने. याच्यात साध्य काय होणार? जो गाव खेड्यातला माणूस आहे उद्या तो उपाशी मरायला लागला, आपलेच अठरा बट जातीतले बारा बलुतेदारातले लोकांना समोरचे टार्गेट करत असतील किंवा समोरचे इतरांना टार्गेट करत असतील, याच्यात साध्य काय होणार? सरकार आता याच्यात यशस्वी झालंय की सरकार याच्यात भूमिकाच घेणार नाही? मी सोशल मीडियावर तुम्हाला माहिती आहे वेगळ्या वेगळ्या माध्यमातून बोलत असतो किंवा चर्चा करत असतो. मला एवढंच म्हणायचंय, जर ते बेकायदेशीर होतं असं ठामपणे जर नेते सांगत असतील, भुजबळ साहेब सांगत असतील, तर मग हे सुद्धा चुकीचं आहे. हे का केलं जातंय?
म्हणजे मी सकाळीच याच्यावर बोलणार होतो, परंतु चार ओळी लिहिल्या आणि मी थांबलो. मी म्हणलं याच्यावर नाही बोलायचं, परंतु साहेब हे एवढं साधं राहिलेलं नाही. बघण्याच्या नजरा, बोलण्याच्या नजरा, सहभागाच्या आणि इतर सगळ्या गोष्टीच्या ज्या काही भूमिका आहेत त्या आता अत्यंत वेगळ्या वेगळ्या झाल्यात. सगळे एकमेकाला शत्रूच्या नजरेने बघतोय आणि ह्याचं खापर हे जे मीडिया ट्रायल नेते आहेत ना, हेच जाणीवपूर्वक करतायत. मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतं की नेत्यांचा खोटं बोलायचा एक राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे भाजपचं सरकार केंद्रात आहे आणि राज्यात सुद्धा आहे. राष्ट्रीय जनगणनेचा मुद्दा संभाजी ब्रिगेड सहित बऱ्याच नेत्यांनी हे केलंय की जातनिहाय या देशामध्ये जनगणना झाली पाहिजे आणि मग आरक्षणाची मर्यादा जातनिहाय ती सगळी आकडेवारी घेऊन एकतर वाढवा आणि ज्याला त्याला त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या. विषय संपला. मोदी साहेबांकडे जे काही दोन चार शिष्टमंडळ, जे काही खासदार ज्यांच्या संवेदना जिवंत होते किंवा महाराष्ट्रातले किंवा इतर राज्यातले, बघा विषय किती गंभीर आहे. म्हणून मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण विषय फार गरम आहे. आपल्या ओबीसींच्या हक्काचा आहे, मराठ्यांच्या आरक्षणाचा हक्काचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या समतेचा आहे, समानतेचा आहे आणि बंधुतेचा सुद्धा आहे, एकोप्याचा सुद्धा आहे, वादविवादाचा अजिबात नाही. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी काय सांगितलं, म्हणजे ज्या प्रधानमंत्र्यांना आता ज्यांनी सपोर्ट दिलाय आणि ज्या व्यक्तीमुळं मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झालेत, अन्यथा बहुमत नाही ते प्रधानमंत्री होऊ शकले, त्या नितेश कुमारांनी त्यांच्या राज्यामध्ये ओबीसींची जातनिहाय जनगणना केली. आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्या पुढे जाऊन त्यांचा सपोर्ट घेऊन आता प्रधानमंत्री झालेले मोदी साहेबांचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे. भुजबळ साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे, आपण मोठे नेते, महान नेते, आयुष्य संघर्षामध्ये घालवलंय. तुम्ही चांग म्हणजे तुमच्याविषयी कुणी चांगलं बोलेल किंवा वाईट बोलेल, पण प्रत्येक नेत्याने महाराष्ट्रातल्या कुठल्याही पक्षाचे असू द्या, माझा वैचारिक विरोध असो किंवा काय असो, नेत्यांनी संघर्ष करून मोठे झालेत. जे सरंजा पिढ्यानं पिढ्या आलेत मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, कारण ते पहिलेच गडगंज आहेत, त्यांच्या हजारो पिढ्या पुढच्या बसून खातील. पण ज्यांनी खरंच संघर्ष केलाय त्या नेत्यांना त्यांचा रिस्पेक्ट मी करतो. भुजबळ साहेबांनी परवा बोलताना असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणनेला देवेंद्र फडणवीस साहेबांचा पाठिंबा आहे. म्हणजे ते उपमुख्यमंत्री असताना मुख्यमंत्र्यांना नाही विचारलं, ते म्हणले फडणवीस साहेबांचा पाठिंबा आहे, कारण अख्खं सरकार हे फडणवीस चालवतात असं भुजबळांचं साधं साध्या भाषेमध्ये म्हणणं आहे. काहीच हरकत नाही, असू द्या. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे, भुजबळ साहेब, जर जनगणना महाराष्ट्रात करायची असेल तर लवकर करा, पण अगोदर फडणवीस साहेबांना विचारा की तिथं जे दिल्लीमध्ये बसलेत प्रधानमंत्री म्हणून, त्यांची या राष्ट्रीय जनगणनेला किंवा ओबीसीच्या जनगणनेला महाराष्ट्रामध्ये करायला, अर्थात देशातच मागणी आहे पण महाराष्ट्रात करायला मोदी साहेबांची परवानगी आहे का? त्यांची इच्छा नाहीये. आता का आहे का नाही, तर हा आर एस एसचा अजेंडा आहे, हा संघाचा अजेंडा तंतोतंत राबवण्याचं काम ही सगळी मंडळी करतात. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांचा किंवा भावनिक लोकांचा जो फुटबॉल होतो, अहो तुमच्या एकमेकांच्या सुडाच्या आणि कुडाच्या राजकारणामध्ये, एकमेकांच्या म्हणजे टीकांच्या फैरीमध्ये तरुणाई अत्यंत अस्वस्थ आहे आणि ती तरुणाई चुकीच्या मार्गाला जाऊन कुणी सुसाईड करतंय, कुणी आंदोलन करतंय, कुणी वाटेल ती भूमिका घेतंय. मित्रांनो, हे टाळलं पाहिजे. आणि कशासाठी गावबंदी करायची? बरं, प्रश्न सुटणार आहे का? काल मी त्या संदीप क्षीरसागरांच्या गाडीचा एक व्हिडिओ, त्याच्यावर बातमी केली. ती गाडी रस्त्याने चालली, पोरं ह्या साईडला थांबलेत, घोषणा देत आहेत, विरोध झाला असेल, होणारच आहे हे. गावखेड्यामध्ये नेत्यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर तरी टार्गेट होतीलच, पण नेत्यांनी सुद्धा आपल्या नेत्यांना घेऊन याच्यातून मार्ग काढण्याला सांगणं गरजेचं आहे आणि गरजेचं वाटतं सुद्धा. राज्यकर्ते निष्क्रिय आहेत, ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, मला देणं घेणं नाही. त्या राज्यकर्त्यांच्या म्हणजे धरसोड वृत्तीमुळं आरक्षणाचा प्रश्न असाच लुळा पांगळा झालेला आहे आणि म्हणून घटनात्मक देण्याची इच्छा कुणाचीच नाही. पण आता बॅनर लावून गावबंद्या करून आता ह्याच्यातून काय साध्य होणार आहे, एवढाच माझा प्रश्न आहे. गावबंदी करणं योग्य आहे की अयोग्य आहे हे प्रशासनाने, सरकारने आणि जनतेने ठरवायचंय. मी त्याच्यावर बोलावं एवढा मी मोठा नाही, परंतु जर त्या गावबंदीवर टीका होत होती तर मग ही गावबंदी कशाला? आणि गावबंदी करून प्रश्न सुटणार आहे का? आज तुम्ही गावबंदी कराल हो, उद्या तुम्हाला गावबंदी केल्यावर ओबीसी मध्ये तीनशे काय शहात्तर, मी म्हणतो चला पावणे चारशे चारशे जाती धरून चला, सगळ्यात सधन आणि सगळ्याच एका जागेवर बसणाऱ्या नाहीत. पोटा पोटा पाण्याच्या प्रश्नासाठी गावगाव फिरावं लागतं. उद्या त्यांना गावबंदी केली तर काय करणार? विचार कधीच कोणी करत नाही. ज्यांची पोटं भरलेली आहेत त्यांना कोणीच त्रास देणार नाही. ज्यांची पोटं भरायची त्यांच्या जर त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी अंगलट आल्या, अर्थात बघा आता गोष्ट कशी असते, उद्या एखादा धनगर समाजाचा माणूस मेंढरं घेऊन ह्या गावातून त्या गावात, ह्या वावरातून त्या वावरात जर जाणार असेल आणि साहजिक आहे त्याची जात बघून त्याला जर अडवलं गेलं, मग परत म्हणायचं का अन्याय केला म्हणून? म्हणजे एक या बाजूला गावबंदी म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला संकट अंगावर आलं तर? बरं, सगळ्यात महत्वाचं, दुसऱ्या जातींचा विरोध सोडावं. आपल्या आपल्यात विरोध होत नसतो का? होत असतो की. अहो, गाव खेड्यात भावकी भावकीत होतो, शत्रू असतात एकदम बांधावरून होतात. इतर जातीचं आणि इतर गोष्टीचं तर लय मोठी गोष्ट राहिली. हे जे काही चाललेलं आहे ते न पटणारी गोष्ट आहे, पण त्याच्यावर बोलायलाच कुणी तयार नाही, भूमिका मांडायला कुणी तयार नाही. आणि याचं फार मोठं दुर्दैव ह्या सध्याच्या राजकारणामध्ये जर पाहायला मिळत असेल तर हे फार वाईट आहे. काळजी घेतली पाहिजे, अन्यथा तुमच्या चुकीच्या धोरणामुळं चुकीचे पायंडे जर पडत राहिले तर मात्र अवघड होईल आणि याच्याकडं वेळ निघून गेल्यानंतर काहीही उपयोग होणार नाही. गावबंदी करून प्रश्न सुटणार नाही. नेत्यांना मंत्रालयाच्या बाहेर पडू देऊ नका किंवा मंत्रालयात जाऊ देऊ नका. त्यांना म्हणा की मंत्रालयात तुम्ही जाणार असाल तर कायदे करूनच बाहेर पडा, हात जोडा, विनंती करा, आंदोलन करा, संघर्ष करा, पण ते सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने. कारण जे लोकप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत ते कायदे करणार आहेत. गावात पद घेऊन त्या त्या पक्षाचे जे पुढारी, अंधभक्त, चेले चपाटे आहेत ते कायदे करणार आहेत का? ते निर्णय घेणार आहेत का? मग बंदी कुणाला घालायची? आणि मग ओबीसीचे पाचच घर आहेत एखाद्या गावामध्ये आणि बाकीचे सगळे घर आहेत. ते पाच घर असणारी माणसं इतरांना विरोध करणार आहेत का? संमिश्र राहतात असं कुणीच म्हणू नका. एखादं गाव सोडलं तर बाकीच्या गावची परिस्थिती, जिथं तुमची हुकूमत असेल तिथं तुम्ही करू शकाल, पण त्याचे परिणाम जर दुसऱ्याच्या गावावर, जीवनावर, आयुष्यावर, भविष्यावर झाले तर काय करणार, काय होणार? आणि हे असंच जर चालू राहिलं तर ती चुकीचं आहे. पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोय आपण, म्हणून मला असं वाटतं की सामाजिक सलोखा बिघडू देऊ नका. आणि विनाकारण कुणीतरी कोणाच्या डोक्यातल्या सुपीक कल्पना, ते बॅनर, मग कुणी कुणाला नेता बनवायला लागलंय, कुणी कुणाला अजून काय करायला लागलंय, आणि त्याच्यामध्ये विनाकारण चुकीचं घडायला लागलंय. कायदेशीर मार्गाने जे जे करता येईल ते केलं पाहिजे आणि जे जे करण्यासाठी प्रयत्न करायचा असेल ते सगळ्यांनी केलं पाहिजे. फक्त चुकीचं काहीतरी करून विनाकारण इतर समाजाच्या लोकांना किंवा इतर गावखेड्यातल्या लोकांना अडचणीत आणू नका, एवढीच माझे हात जोडून विनंती आहे, म्हणणं सुद्धा आहे. धन्यवाद. पटला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शंभर टक्के बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. काय होतंय, आपण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे आणि खरं बोललेलं कदाचित कुणाला झोंबेल, पण मला असं वाटतं खरं बोलत राहिलं पाहिजे. हा खरा बोलणाऱ्यांचा महाराष्ट्र आहे आणि इतिहास तेच घडवतात, बाकीचे नाही. सबस्क्राईब करायला विसरू नका.